वाकी नदीला आलेल्या पुरामुळे पूल कोसळला. शहादा व तळोदा तालुक्यातील गावांच्या संपर्कासाठी होणार मोठी कसरत. शहादा तालुक्यातील वैजाली ते नांदर्डे गावादरम्यान असलेल्या वाकी नदीवर गेल्या तीस वर्षांपूर्वी पूल बांधण्यात आलेला होता. या मार्गाने तळोदे तालुक्यातील पन्नास गावे व शहादा तालुक्यातील गावांच्या एकमेकांशी जवळून संपर्क होत होता. परंतु गेल्या दोन वर्षांपूर्वी पुलाची दुरावस्था झाल्याबाबत या मार्गावरील वाहतूक बंद करावी म्हणून जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी आदेश दिले होते. यामुळे या मार्गावरील जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व बसेस गेल्या दोन वर्षापासून बंद आहेत. असे असले तरी परिसरातील शेतकरी, व्यावसायिक, व्यापारी यांचे खाजगी वाहने अवजड वाहतूक सह इतर सर्व या पुलावरून मार्गक्रमण करीत आहेत. त्यामुळे चालू पावसाळ्यात पुन्हा पुलाचे भयानक दुरावस्था समोर आली. याबाबत केव्हाही दुर्घटना घडू शकते, म्हणून संबंधित विभागाने त्वरित दखल घेऊन या पुलावरून जाणारे येणारी वाहनांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली होती. दरम्यान शहादा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे वाकी नदीला पूर आला. या पुराच्या पाण्यात सुमारास वैजाली ते नांदर्डे दरम्यान असलेला पूल कोसळला. रात्रीची वेळ असल्याने जीवित हानी झाली नाही. दोन वर्षापासून पुलाची दुरवस्था. या पुलाच्या दुरावस्थेमुळे राज्य परिवहन मंडळाच्या बसेस गेल्या दोन वर्षापासून बंद असल्याने परिसरातील नांदर्डे, करणखेडा, खरवड, मोड, बोरद, तरावद, खेडले, धानोरा, कढेलुहरी, गुंजाळी, तळवे, आमलाड, कळमसरे, मोयदा, सलसाडी तसेच सातपुडा पर्वत रांगेतील गावांच्या लोकांचे तसेच शालेय विद्यार्थी, व्यापारी, नोकरवर्ग यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून वाकी नदीवरील या पुलाचे नवीन बांधकाम करण्यात यावे अशी मागणी परिसरातील नागरिक यांनी केली. याबाबत मंत्री, आमदार, खासदार, संबंधित विभाग यांना परिसरातील नागरिकांनी अनेक निवेदने दिली. मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.